भवानी टेकडी वाशिम रोड लिंबीजवळील उतारात मध्यरात्री हुंडाई i20 कारचा भीषण अपघात. या अपघातात 2 जण ठार तर 3 जण गंभीर जखमी. मुंबई येथून राखी बांधण्यासाठी आलेला तरुणही ठार. पुसद प्रतिनिधी. वाशिम रोडवरील भवानी टेकडीजवळ दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी मध्यरात्रीनंतर 12:45 दरम्यान चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची बाब उघडकीस आली आहे. या अपघातात 2 जण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना आहे, तर अपघातात 3 जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना आहे. तालुक्यातील ब्राह्मणगाव उडदी येथे राहणारा व मुंबई येथे कामानिमित्त वास्तव्यास असलेला आकाश नेमीचंद जाधव वय वर्ष 23 याचा जागीच मृत्यू झाला. तर शहरापासून जवळच असलेला मधुकर नगर येथे राहणारा त्याचाच मित्र ऋषिकेश प्रभाकर टाले वय वर्ष 22 याचाही जागीच मृत्यू झालाय. या अपघातामध्ये मधुकर नगर येथे राहणारा अक्षय पाईकराव विजय पोटे वय वर्ष 20, श्रीरामपूर येथे राहणारा तुषार आडे व त्याचाच मित्र श्रीरामपूर येथे राहणारा 20 ते 23 वर्ष वयोगटातील तरुण देखील किरकोळ जखमी झाल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. पोलिसांना देखील त्या जखमीचे नाव कळाले नाहीत. प्राप्त माहितीनुसार आकाश जाधव हा मुंबई येथून त्याच्या श्रीरामपूर येथे राहणाऱ्या मावस बहिणीकडे रक्षाबंधनाच्या निमित्ताने राखी बांधण्याकरिता आला होता. बरेच दिवसांनी पुसद येथे आलेल्या अक्षय जाधवला त्याचे मित्र ऋषिकेश, तुषार आणि विजय व एक 20 ते 22 वर्ष वयोगटातील त्याचाच मित्र सर्वजण दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी एकत्र भेटले होते. त्यानंतर 6 जणांनी मिळून वाशिम रोडकडील खंडाळा येथे चहा घेण्यासाठी घटनेच्या रात्री जात होते. अशावेळी भवानी टेकडीजवळील चढावर नियंत्रण सुटले. त्यानंतर रिव्हर्स येताना कारने पलट्या घेत थेट विजेच्या खांबाला जाऊन आदळली. या अपघातामध्ये मुंबई येथून आलेला आकाश व मधुकर नगर येथे राहणारा ऋषिकेशचा जागीच मृत्यू झालाय. तर श्रीरामपूर येथे राहणारा तुषारला नांदेड येथे अधिक उपचाराकरिता रेफर करण्यात आले. विजयला येथील मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले, तर अभयला येथील सरकारी दवाखान्यामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. यातील नाव नसलेल्या तरुणाला त्याच्या पालकांनी इतर जिल्ह्यातील दवाखान्यात उपचाराकरिता रेफर केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. रिव्हर्स कारने कोलांट्या घेऊन विजेच्या खांबाला आदळल्याने कारचा चुराडा झालाय, तर मुख्य विद्युत वाहिनीचे खांब देखील पूर्णपणे वाकले आहेत.